महाकारुणी भगवान तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न परमपूज्य महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, इथल्या पददलितांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, विद्यार्थ्यांचे, अल्पसंख्याकांचे, महिलांचे दिग्विजयी नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व महापुरुषांच्या विचारांना आणि प्रतिमांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो. आणि आज राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त हा सुसज्ज असा कार्यक्रम इथे आयोजित केला, त्याबद्दल निलेश मोहिते साहेब यांचे खूप खूप मी आभार व्यक्त करतो. आणि इथे सर्वच आंबेडकरी चळवळीतल्या प्रमुख नेत्यांना, कार्यकर्त्यांना इथे येऊन आपल्या भावना व्यक्त करायला दिल्या, त्याबद्दलही त्यांचं मी पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. आणि राजश्री थोडक्यात बोलायचं, बरेच वक्ते आहेत आज, त्यामुळे मी एवढंच सांगू इच्छितो की छत्रपती शाहू महाराजांबद्दल बऱ्याच वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, छत्रपती शाहू महाराजांबद्दल सांगितलं, पण आज हे कार्य करत असताना दलित युथ पॅंथरचा या चळवळीमध्ये फार मोलाचा वाटा आहे. गेली कित्येक वर्ष मीही या चळवळीत काम केलं आणि मी संघटनेबरोबर काम केलं. निलेश मोहितेंच्या आज विषय वेगळा आहे, पण हे सुसज्ज कार्यक्रम जे आयोजित करतात त्यांची पार्श्वभूमी काय आहे आणि त्या पार्श्वभूमीतूनच घडलेला मी एक कार्यकर्ता आहे. माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते, अनेक पॅंथर या निलेश मोहिते दादामुळे घडले, त्याबद्दल एकदा जोरदार त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तर बऱ्याच वर्षांनी या स्टेजवर मी बोलतोय. आज मी कुठेही चळवळीत काम करत असलो, एका सामाजिक चळवळीत असलो, राजकीय चळवळीत असलो, तरी माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्ते, माझ्यासारख्या अनंत पॅंथर महाराष्ट्रामध्ये, मग तो आमचा संदीप गायकवाड असेल, कुलदीप असेल, मी असेल किंवा अनेक कार्यकर्ते, आज किती वेळ आली कालांतराने आम्ही वेगवेगळ्या संघटनेत गेलो, ज्या काही गोष्टी मध्यंतरीच्या काळामध्ये घडल्या, पण आज ही स्टेजवरची डेअरिंग असेल, मी एक सामान्य कार्यकर्ता होतो, मी दादाला भेटलेलो, माझी नुकतीच दहावी झालेली आणि दादरचं नाव चैत्यभूमी करा, त्यावेळेस भाईसाहेब जाधव ही सोबत होते. त्यावेळेस म्हणजे या गोष्टीला 7-8 वर्ष बॅकफुटला मी जातो. दादाच्या डोळ्यात आजही पाणी आहे आणि खरंच आम्ही ते दिवस एकत्र बघितले, रात्र रात्रभर एकत्र राहिलो, अनेक आंदोलनं एकत्र केले आणि जेलमध्येही एकत्र राहिलो. दादाला माहिती आहे, त्यावेळेस मी 18 वर्षाचाही नव्हतो आणि खरंच मला आज घडवलं, ही जी डेअरिंग दिली किंवा आज माझ्याकडे जे वक्तृत्व ना, आज त्याच्याबरोबर मी नुसती 11वी कॉलेज सगळं मी त्याच्याबरोबर केलं, पण खरं सांगतो एक सवय लागली त्याच्यामुळे मला चैत्यभूमीला आम्ही सारखे जायचो, गेलो की एक तरी पुस्तक घेतो आणि आजही मी घेतो. मला किरण आहे तिकडे, प्रदीप भाऊ, आम्ही एकत्र काम केलं. म्हणजे एक वैचारिक वारसा जपणारा आणि कार्यकर्ता घडवणारा असा हा उमेदीचा नेता, हा युवा नेता आज तुमच्यासोबत आहे. आणि आम्ही सगळे आज जे काही आहोत, मी बऱ्याच आमदारांसाठी या टायमाला त्यांचं एक जे मॅनेजमेंट आहे, टायमिंग आहे, त्यासाठी काम केलं, त्या निवडणूक प्रक्रियेत मी राहिलो, पण आज इथपर्यंत आणि या स्टेजवर मी उभा राहिलो या निलेश मोहितेमुळे. आणि मी का सांगतोय, ते अशाच प्रकारचे सुसज्ज असे कार्यक्रम आणि आपला वैचारिक वारसा, हा चळवळीचा वारसा याच प्रकारे दादाने पुढे नेऊन जावा. आणि शाहू महाराजांबद्दल बोलावं तितकं कमीच आहे. बाबासाहेबांनी त्याचा उल्लेख केला आणि त्यांची खरंच आपण जयंती आपण दिवाळीसारखी साजरी करूया, याच्या पुढेही ती होत राहील. आणि असेच सुसज्ज असे कार्यक्रम आणि असेच चळवळीतल्या नवीन कार्यकर्त्यांना पुढे येण्यासाठी हा व्यासपीठ दादा तू निर्माण करून देशील आणि माझ्यासारखे अजूनही कार्यकर्ते तुझ्या हातून घडतील आणि ते उद्या भविष्यात या महाराष्ट्राचं नेतृत्व करतील, अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान, जय पॅंथर.